बघ, आता हा जो मोर्चा तू म्हणालास, सकल हिंदू मोर्चाचा कसला मोर्चा, जनजागरण काय, हिंदू जन आक्रोश मोर्चा, असे अनेक मोर्चे त्यांनी आतापर्यंत काढलेले.
हिंदू जन आक्रोश मोर्चा. शेतकरी आक्रोश मोर्चा नाहीये.
हा, म्हणजे आता शेतकरी बुडाला, शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त झालं, शेतकऱ्याची पोरं अजून शाळेत जात नाहीत, दिवाळी कशी जाणार हा प्रश्न आहे.
हो.
हे मोर्चा काढतायत जन आक्रोश मोर्चा, सकल हिंदू समाज. या सकल हिंदू समाजाला असं वाटत नाही का शेतकरी सुद्धा हिंदू आहे, तो हिंदू समाजाचा भाग आहे, त्याला आधी मदत करायला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. खरंय.
हे सगळे मवाली लोक, म्हणजे मी स्पष्टच बोलतो, हे कशाला स्वतःला हिंदू म्हणून घेतात?
हम्म.
संग्राम जगताप आहेच कोण? मी गेलोय नगरला, संग्राम जगतापच्या विरुद्ध सभा घेतलेली आहे, मला पोलिसांनी नोटीस दिली होती.
हम्म. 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 हम्म.
संग्राम जगताप हा एक नंबरचा अट्टल गुंड आहे. हा शरद पवारांचा आमदार होता, आता अजित पवार बरोबर आहे. शरद पवारांचं पण हे पाप आहे की अशा गुंडांना पोचलं, अजित पवार पोचतायत आता, आणि हा आता हिंदूंचा नेता म्हणतोय. दुसऱ्या बाजूला तो काय पडळकर, गोपीचंद पडळकर, तो पण मवाली शिवराळ माणूस, तो यांचा दुसरा नेता.
गोपीचंद पडळकर. हम्म.
आणि हे मोर्चे कशाबद्दल काढतायत? शेतकऱ्याबद्दल नाही काढत आहेत.
हो.
तिथे फडणवीसांनी फसवं पॅकेज दिलं त्याबद्दल मोर्चा नाही काढायचा यांचं सुचत. हे मोर्चे काढतायत लव जिहाद बद्दल, धर्मांतराबद्दल, गायीच्या रक्षणाबद्दल.
हो.
अरे गायी वाहून गेल्या ना, त्या गायी वाहून गेल्या.
हम्म. खरंय.
1 लाख रुपयाची दुभती गाय असेल तर सरकार फक्त 37,500 रुपये देत आहे, त्यावर तुम्हाला मोर्चा काढावा असं वाटत नाही. याचं कारण असं आहे की धर्माच्या नशेचं इंजेक्शन द्यायचं शेतकऱ्याला, म्हणजे तो काही बोलणारच नाही ना.
हम्म.
हिंदू म्हणून आपण वाचणार आहोत, परमेश्वर आपण वाचवणार आहे आपल्याला. जसा तो तिवारी म्हणाला की मला परमात्म्याने आदेश दिला, यांचा हा परमात्मा संकटाच्या वेळेला असतो कुठे?
हो. आदेश दिला. बरोबर.
शेतकऱ्याला वाचवायला येत का नाही?
खरंय.
जर आहे ना तुमचा परमात्मा, तुमचा परमेश्वर, मग तो शेतकऱ्याला असा का पाण्यात घालतो? तो बुडवल्यावर काही मदतीला काही येत नाही.
हम्म.
मुद्दा असा आहे, हे सगळे या परमात्म्याचे दलाल झालेले आहेत, पंतप्रधानांपासून संग्राम जगतापपर्यंत सगळे, आणि दलालीचा धंदा करतायत.
हम्म.
यांनी धर्म आणि जातीची दुकानं काढलेली आहे. शेतकरी वगैरे यांना काही देणं घेणं नाही.